माणसं माणसांसारखीच वागतात. लेखक विश्वास दांडेकर. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. प्रकरण 19. रविशंकर महाराज. सौराष्ट्राची भूमी. महाराष्ट्रात याची ओळख बराच काळ काठियावाड अशी होत असे. याचं कारण इथं विखुरलेली लहान संस्थानं ही सर्वच ब्रिटिशांच्या अंकित होती. त्यांच्यावर नजर ठेवण्यासाठी मध्यस्थानी असलेल्या राजकोट इथं ब्रिटिश रेसिडेंट राहत असे. या व्यवस्थेला ब्रिटिशांनी नाव दिलं काठियावाड एजन्सी. वास्तविक राजकोट आणि आजूबाजूचा भाग म्हणजे आजचा राजकोट जिल्हा म्हणजे काठियावाड. वाड, वाडी, बाडी, बारी हे थोडा उच्चारभेद असलेले एकाच अर्थाचे शब्द आहेत. तेव्हा वाड म्हणजे वस्ती. उत्तर भारत, संपूर्ण अरब प्रदेश म्हणजे इजिप्त, सिरिया, पॅलेस्टाईन इतक्या विशाल पट्ट्यात हा वाड वाडी शब्द वस्ती या अर्थाने वापरला जातो. काठी हे टोळी समूहाचं नाव. या टोळ्या मूळच्या भिल्ल असाव्यात. लढवय्या म्हणून पुढे रजपूत म्हणवल्या जाऊ लागल्या. म्हणजे काठी लोकांची वस्ती असलेला भाग काठियावाड. गोहिल टोळ्यांची वस्ती गोहिलवाड, जो आजचा भावनगर जिल्हा. झाला टोळ्या वसल्या तो झालावाड, आजचा सुरेंद्रनगर जिल्हा. तसा संपूर्ण सौराष्ट्र कच्छ हा भाग कायमच अवर्षणग्रस्त, दुष्काळ कायम पाचवीला पुजलेला. त्यातही सुरेंद्रनगर जास्त होरपळत असे. शेती जिरायत, तीही पाऊस झाला तर. पाऊसमान वाळवंटी, कधी वर्षात 4-5 इंच, कधी एका दिवसात 8-10 इंच. आजच्या भाषेत कायम दुष्काळग्रस्त. मी या सुरेंद्रनगर कार्यालयात रुजू झालो. दुष्काळी वर्ष होतं. शतकानुशतके हे निसर्गचक्र असंच राहिल्यामुळे तिथल्या लोकसमूहाने आपापली उत्तरं शोधली होती. गुजराती समाज जगभर पसरलेला. पैसा येई. पाऊसमान कमी असल्याने शेतीखाली नसलेली जमीन माळरानं पुष्कळ, त्यावर गवत उगवे, पशुधन भरपूर, मुख्यतः गाई. भाग दुष्काळी पण दुधाची रेलचेल असा विरोधाभास. त्यामुळे गुरांच्या छावण्या उघडल्या जात. सरकारी मदत येई पण त्याची वाट पाहण्याची सवय नव्हती. खाजगी व्यक्ती, संस्था हे काम अंगावर घेत नेटाने पार पाडत. माणसांचं काय? माणसं नुसती जगली पाहिजेत असं नव्हे, तर त्यांना जीवनसत्व म्हणजे व्हिटॅमिन्सचाही पुरवठा नीट हवा. यासाठी सौराष्ट्राने आपल्या पारंपरिक खाद्यपदार्थांमधून उत्तम पदार्थ शोधला. सुखडी. गव्हाचं पीठ, तूप, गूळ. जरा निराळ्या प्रकाराने पण घटक तेच. महाराष्ट्राला हा प्रकार गुळपापडी म्हणून माहीत आहे. पिष्टमय पदार्थ, साखर, स्निग्ध पदार्थ. जेव्हा दुष्काळात गरिबांचं खाद्य म्हणून सुखडीचा वापर सुरू झाला तेव्हा सामाजिक जाण असलेल्या शास्त्रज्ञांनी संशोधन करून हा उपाय उत्तम अशी ग्वाही दिली. मात्र यात काही जीवनसत्व घालावीत असं सुचवून प्रमाण कृती सर्व ठरलं. सुखडी वाटप आंदोलन उभं राहिलं.
मफतलाल समूहाचे कुटुंब प्रमुख श्रीयुत अरविंद मफतलाल यांनी आपली दानशक्ती सुरेंद्रनगर जिल्ह्यातल्या सुखडी वाटप कार्यक्रमासाठी मुक्त हस्ताने खुली केली. इतर खाजगी देणग्या वर्ज्य नव्हत्याच. या दानामध्ये श्रमदानालाही जागा होती. अरविंद मफतलाल दानशूर होते. अनेक चांगल्या कार्यांना त्यांनी हातभार लावला आहे. चाफळचं राम मंदिर, महादेवशास्त्री जोशींचा संस्कृती कोश अशा विविध क्षेत्रातल्या कामांना त्यांचा हातभार लागला आहे. मात्र ते एका उद्योग समूहाचे प्रमुखही होते. कुठलंही काम सोपवताना, त्यासाठी पैसा सोडताना हे सर्व सुरळीत पार पाडण्यासाठी ते करणारी माणसं त्याच तोडीची हवीत, हे एका यशस्वी उद्योगपतीला ज्ञात असणार नाही असं कसं होईल? तेव्हा मफतलाल पूर्ण ताकदीने या सुखडी वाटप कार्यक्रमामागे उभे राहिले. याचं कारण त्या कार्यक्रमाची प्रेरणा, नियोजन, अंमलबजावणी हे सर्व पाहणारा महामानव होता रविशंकर महाराज. महात्मा गांधींपासून प्रेरणा घेत पण नक्कल न करता आपल्या स्वतंत्र प्रज्ञेने निरनिराळ्या क्षेत्रामध्ये काही घडवून आणणारी जी माणसं उभी राहिली त्याच्या बिनीच्या तुकडीतलं एक नाव आहे रविशंकर महाराज. सेवा हे व्रत म्हणून आयुष्यभर जपलेला हा संन्यासी लोकयात्रेच्या बाहेर कुठे निर्जन स्थळी तप करत बसला नाही. जे का रंजले गांजले त्यांना आपलं म्हणणारा हाही महात्माच. 20व्या शतकात ही संख्या तशी नगण्य नाही. हैदराबाद मुक्तीसंग्रामाचे नेते स्वामी रामानंद तीर्थ, श्रीयुत अण्णासाहेब सहस्त्रबुद्धे, शिवाजीराव पटवर्धन, गाडगेबाबा, मदर तेरेसा अशी अनेक नावं सांगता येतील. प्रत्येकाचं कार्यक्षेत्र निराळं, पद्धत निराळी, पण हाती घेतलेल्या कार्यावर असीम निष्ठा, चोख नियोजन, तपशीलवार पकड आणि उद्दिष्ट पूर्ण झाल्यावर इदम न मम असं म्हणून शांतपणे बाजूला होणं ही सगळ्यांमधली समान वैशिष्ट्य. याच मालिकेतलं एक नाव रविशंकर महाराज. गुजरातच्या सौराष्ट्र कच्छ भागात मी गेलो ते एका अखिल भारतीय संस्थेत अधिकारी म्हणून. या दुष्काळी भागात काही काळ काम सांभाळायचं आहे, पण अर्धा शनिवार आणि पूर्ण रविवार तर आपला. या भागात आपण राहतो, इथली भाषा येते, अन्नपाणी इथलंच. मग या दुष्काळ निवारण मोहिमेत आपली खारीची भूमिका हक्काचीच आहे. त्यासाठी आमंत्रण आवाहनाची वाट कशाला पाहायला हवी, असा विचार मी केला. माझ्याकडे जावा मोटरसायकल होती. एका शनिवारी दुपारी मोटरसायकलवर निघालो. 15-20 किलोमीटर अंतरावर एक सुखडी केंद्र असल्याचं मला माहीत होतं. चौकशी करत त्या खेड्यात पोचलो. दुपारचं जेवण झालं होतं. सायंकाळसाठी पोळी भाजी सोबत होती.
एक मध्यम आकाराचा तंबू दिसला. आजूबाजूला जरा लहान तंबू. मला तिकडे येताना पाहून एक चाळीशीतले गृहस्थ पुढे झाले. माझी अजून तिशी ओलांडणं बाकी होतं. पधारो पधारो असं शांत स्वरात माझं स्वागत झालं. तंबूत नेलं, बसलो. एका भांड्यात प्यायला पाणी स्वतः आणून दिलं. सौराष्ट्र कच्छ भागाचं हे एक वैशिष्ट्य. कुणाच्याही घरी गेलो तर पाणी कधी मागावं लागत नसे. आपण बसतो न बसतो तोच पाण्याचा ग्लास समोर येई. पाणी प्यायल्यावर त्यांनी आपली ओळख सांगितली. हूं मनुभाऊ, तिथले कुटुंब प्रमुख. मी माझं नाव, सुरेंद्रनगरवरून आलो हे सांगितल्यावर ते हसले. महाराष्ट्रीयन छे? मी हो म्हटलं. तिथं काम करायची परवानगी मागितली. माझं जेवण मी आणलं आहे. उद्याही माझ्या खाण्यापिण्याची जबाबदारी माझी. आपणाला माझा काहीही त्रास होणार नाही हे मी स्पष्ट केलं. मनुभाई हसऱ्या पण शांत चेहऱ्याने हे सर्व ऐकत होते. माझं बोलणं संपल्यावर उठले. आओ मारी साथे. गेलो. एक गट सुखडी तयार करत होता. काही जण वजन करून पाकिटं तयार करत होते. आज नक्की माप आठवत नाही, पण बहुधा लहान मुलांसाठी 150 ग्रॅम आणि मोठ्यांसाठी 250 ग्रॅम असं काहीसं असावं. आ विश्वासभाई छे, आज आणि उद्या सायंकाळपर्यंत आपल्यात आहेत. त्यांनी माझी ओळख करून दिली. तिथं वजन करणे, पुड्या बांधणे या कामाला मी लागलो. शिस्तबद्ध काम. गप्पा सुरू होत्या. हास्यविनोदही चालू होता, पण हात मात्र काम उरकत होते. सूर्यास्ताला काम संपलं. स्वच्छता झाली. तंबूबाहेर उघड्यावर पंगत बसली. बेत कढी आणि खिचडी. हा खास सौराष्ट्रातला ग्रामीण बेत. माझी पोळी भाजी मनुभाईंनी केव्हाच पळवली होती. ती सगळ्यांमध्ये वाटली गेली. रात्री तिथेच आडवा झालो. सकाळी आन्हिकं आटपून तयार. 8 वाजता उघडी जीप आली. त्यात सुखडीच्या पुड्या रचल्या. 7-8 किलोमीटरचा प्रवास झाला. एक खेडं आलं. खाली उतरून रांगा लावणं हे पहिलं काम. मोठ्यांची रांग निराळी, लहानांची निराळी. रांग लागल्याखेरीज सुखडी मिळणार नाही हे गावकऱ्यांना रुळलं असावं. मग प्रत्येकाच्या हातात एक एक पुडी ठेवायची प्रेमानं. वाटप संपलं. आवजो आवजो झालं. पुन्हा सुखडी लोड करणं. आणखी एक गाव. दुपारी 12-12:30ला वाटप संपलं. तळ्यावर परतलो. बाजरीची भाकरी, बटाट्याची भाजी, गुळाचा खडा असं जेवण आलं. थोडी विश्रांती. पुन्हा उद्यासाठी तयारी सुरू झाली. दुपारी प्रथम गुळ चिरणं, मग वड्या पाडणं अशी कामं मी मागून घेतली. भट्टीचं काम तज्ज्ञाचं, तिथं मात्र माझा शिरकाव झाला नाही. संध्याकाळी कढी खिचडी खाऊन आवजो. पुन्हा पुढच्या शनिवारी.
पुढच्या शनिवारी मी पुन्हा पोचलो. यावेळी पोळी भाजी नेली नाही, पण 2 डझन केळी मात्र नेली. मनुभाईंना त्यामागची भावना कळली होती, त्यामुळे कशाला कशाला असं काही झालं नाही. दुपारभर काम झालं. रात्री कढी खिचडीची पंगत बसणार तेवढ्यात एक जीप येऊन थांबली. महाराजश्री अव्या. मी पाहिलं तर रविशंकर महाराज खाली उतरले, ते थेट पंक्तीत येऊन बसले. वाळू पाणी आटोपलं. सौराष्ट्र कच्छमध्ये सकाळची न्याहारी म्हणजे नास्तो, दुपारचं ते जमण आणि रात्रीचं वाळू पाणी असे 3 स्वतंत्र शब्द आहेत. महाराष्ट्रात मी विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण अशा 4 बोली विभागात चौकशी केली, पण न्याहारी आणि जेवण असे 2च शब्द आढळले. कोडच आहे. लगेचच सर्वजण गोलाकारात बसले. पुरवठा, इतर गरजा असा आढावा मनुभाईंनी मांडला. रविशंकर महाराजांनी त्यांना 1-2 सूचना केल्या. माझ्याकडे निर्देश करत त्यांनी हातानेच प्रश्नचिन्ह केलं. कोण? मी उठलो आणि प्रथम त्या पायांवर डोकं टेकवलं. मला जवळ घेत त्यांनी नाव, गाव, नोकरी, कुठं कुठं बदल्या झाल्या, राजकोटला घरी कोण कोण, अशी घरच्या वडीलधाऱ्याने करावी तशी सगळी चौकशी केली आणि विश्वासभाई भणेला छे, व्यवस्थापन करो छो, शिकलेले व्यवस्थापनामध्ये आहात. आमच्या इथं काम करताना काही त्रुटी वाटल्यास, सुधारणा सुचवावीशी वाटली तर संकोच करायचा नाही, सुधारणेला जागा असतेच, असं त्यांनी मला सांगितलं. मी म्हटलं, महाराज हे काम वेगळ्या स्वरूपाचं, यातला माझा अनुभव शून्य, मात्र एक शंका विचारू का? अवश्य विचारा, पण अनुभव शून्य असं म्हणू नका. सुखडी कार्यक्रम हे एक व्यवस्थापन आहे, पद्धत, तर्क यावर हे चालतं. तुमचं कार्यालयीन व्यवस्थापन काय? सैन्यातला जवानही काही लहान मोठा सुधार आम्हाला सुचवू शकेलच. शेवटी काम उत्तम होणं महत्वाचं, महाराज म्हणाले. महाराज, माझी शंका अशी की आपण दररोज गावात जाऊन एक दिवस पुरेल एवढीच सुखडी देतो, म्हणजे प्रत्येक गावी रोज जायचं. त्याऐवजी 3-4 दिवसांची सुखडी प्रत्येकाला एकदम दिली तर? समजा एका आठवड्यात 2दा वाटप, गावांना वार ठरवून देता येतील. यातून सुखडी करणं, पुड्या बांधणं यात काही फरक पडणार नाही, पण फेऱ्या कमी होतील, तेवढं पेट्रोल वाचेल, एक जीप जास्त गावं करू शकेल. महाराज म्हणाले, विश्वासभाई, आपनो मुद्दो यथार्थ छे, हे करायला मलाही आवडेल, पण इथं दुर्दैवी वास्तव विरुद्ध जातं. या भागातल्या त्या मंडळींची मानसिकता याला आडवी येते. जर 3-4 दिवसांची सुखडी त्यांच्या हाती एकदम दिली तर त्यातला काही भाग हे लोक शहरात जाऊन विकतील, मिळालेला पैसा व्यसनात जाईल. हा प्रयोग आपण केला होता, पण फलित काय? हा पुन्हा उपाशी, अधिक दारू. ही मानसिकता बदलण्याचा प्रयत्न आमचा काही गावांमध्ये सुरू आहे, पण अजून म्हणावं तसं यश येत नाही. तोपर्यंत त्याला जगवणं हेच महत्त्वाचं.
सर्व व्यवस्थापन ज्यांच्यासाठी उभं करायचं त्यांच्या मानसिकतेचा घटक जर गणितात नसेल तर कार्यक्रम पार पडेल, पैसा खर्च होईल, किसने किया हमने किया असे नारे दिले जातील, पण वनमाळी घागर रिकामीच राहतील. व्यवस्थापन शास्त्राचा हा धडा मला बरंच काही सांगून गेला. त्या रात्री रविशंकर महाराज आमच्यासोबत राहिले. सकाळी एका गावात सुखडी वाटपात त्यांनी भागही घेतला. मग आवजो. ते निघाले तेव्हा त्यांनी खूण केल्यामुळे मी त्यांच्याजवळ गेलो. हळूच माझ्या पाठीवर त्यांनी हाताने हलकीशी थाप मारली. बोलले काहीच नाहीत, पण त्या हातांनी शब्दांची गरज संपवली होती. धन्यवाद.